जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक खास अपडेट घेऊन आलो आहे. या ठिकाणी पहा, राहुरी कृषी विद्यापीठ भरती. तर राहुरी कृषी विद्यापीठमध्ये भरती निघाली मित्रांनो. ज्यांची राहुरी कृषी विद्यापीठमध्ये नोकरी करण्याची इच्छा आहे मित्रांनो, तर त्या मुलांनी मुलींनी हा व्हिडिओ अवश्य पहा, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला राहुरी कृषी विद्यापीठ भरतीची संपूर्ण अपडेट मी सांगणार आहे. यामध्ये तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे पूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, राहुरी कृषी विद्यापीठ भरती दोन हजार पंचवीस. तर या भरतीमध्ये तुम्हाला या अपडेटमध्ये तुम्हाला आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे आणि वयोमर्यादा किती लागणार आहे आणि या भरतीमध्ये एकूण पद किती भरायचे आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि राहुरी कृषी विद्यापीठ या विभागामध्ये कोणकोणते पद भरायचे आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये. आणि अर्ज शुल्क तर या भरतीसाठी एस सीसाठी, ओ बी सीसाठी आणि इतर मागासवर्गीयासाठी आणि खुला वर्गासाठी या अर्ज शुल्क फी किती आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आणि अर्ज पद्धत, तर अर्ज पद्धत कसा करायचा आहे, ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे की ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, हे संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण मुलं काय काय करतात, तुम्ही व्हिडिओ पाहत नाही आणि त्यांना मग कळत नाही की अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे किंवा ऑफलाईन पद्धतीने करायचं आहे, त्या ठिकाणी ते मिस्टेक करतात मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून तर पहा. तर अर्ज पद्धत कसं करायचं तुम्हाला सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्ज करण्याची शेवटची तारीख, हे भरपूर मुलांना माहीत राहत नाही मित्रांनो. अर्ज करण्याची शेवटची तारीख ते फक्त नोटिफिकेशन बघतात आणि लगेच अर्ज भरायला सुरुवात करतात. तर अर्ज करणे अर्ज करण्याची शेवटची तारीख तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि पी डी एफ जाहिरात, तर पी डी एफ जाहिरात तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी पी डी एफ जाहिरातची लिंक दिली आहे मित्रांनो. ते पी डी एफ जाहिरात अगोदर तुम्ही काळजीपूर्वक वाचायची आहे, मगच हा फॉर्म भरायचा आहे. कारण काही काही मुलं काय करतात, हा फॉर्म भरत नाही, फक्त पी डी एफ जाहिरात वाचत नाही वगैरे काही नाही, नुसता जाहिरात पाहिल्यानंतर फक्त ऑनलाईन जाहिरात पाहिल्यानंतर लगेच फॉर्म भरायला सुरुवात करतात आणि त्यांना माहीत राहत नाही मित्रांनो का याच्यामध्ये डॉक्युमेंट्स काय काय लागतात, कागदपत्र काय काय लागतात. तर या भरतीसाठी तुम्हाला कागदपत्र कोणकोणते लागणार आहे सर्व माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये मिस करू नका. तर मिस केलं तुम्हाला काही कळणार नाही मित्रांनो. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवरती.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्या साईटला मोबाईल स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केले आहे मी. तर या ठिकाणी पहा, राहुरी कृषी विद्यापीठ भरती. तर राहुरी कृषी विद्यापीठ भरतीमध्ये सातशे सत्याऐंशी पदांची भरती निघालेली मित्रांनो. आणि शैक्षणिक पात्रता फक्त दहावी पास उमेदवारांसाठी चांगल्या प्रकारे संधी आहे. आणि वेतन पहा, पंचवीस पंचवीस हजार ते एक्क्याऐंशी हजार तुम्हाला त्यामध्ये वेतन भेटणार आहे मित्रांनो. संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. साईटला आपली स्क्रीन रेकॉर्डिंग पण ऑन केलेली आहे मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी पहा, राहुरी कृषी विद्यापीठ भरती नोटिफिकेशन दोन हजार पंचवीस. मित्रांनो, जर तुम्ही केवळ दहावी उत्तीर्ण असाल तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीमध्ये रिक्त पदांसाठी राहुरी कृषी विद्यापीठ भरती दोन हजार पंचवीस ही भरती निघालेली मित्रांनो. यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा तीस जानेवारी आहे. तर तीस जानेवारीपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर अर्ज करायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी पहा, एकूण पदे दिले आहे. तर एकूण पदे पहा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ पदे आहेत टोटल. यामध्ये तुम्हाला वरिष्ठ लिपिक हे एक पद आहे, स्टेनो टंकलेखक हे एक पद आहे, लिपिक कम टंकलेखक हे एक पद आहे, मुख्य कॅटलॉग ग्रंथालय हे एक पद आहे, कृषी सहाय्यक हे एक पद आहे, लाईव्ह स्टॉक पर्यवेक्षक हे एक पद आहे, कनिष्ठ संशोधन सहाय्यक हे एक पद आणि मजदूर हे एक पद आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलं आहे, मध्ये तुम्हाला कोणत्या पदासाठी काय काय क्वालिफिकेशन लागतं आहे त्याच या ठिकाणी सांगितलं मित्रांनो. या ठिकाणी पहा, सिनियर क्लार्कसाठी मिनिमम डिग्री पास पाहिजे मित्रांनो आणि स्टेनो टायपिस्टसाठी एस एस सी पास आणि इंग्लिश शॉर्ट हँड ऐंशी डब्ल्यू पी एम आणि चाळीस W P M for Marathi typing पाहिजे मित्रांनो. तर क्लर्क कम टायपिस्टसाठी ग्रॅज्युएशन आणि डिग्री पाहिजे मित्रांनो. आणि चीफ कॅटलॉगरमध्ये लायब्ररीचा कोर्स झाला पाहिजे, एस एस सी पास झालं पाहिजे आणि सर्टिफिकेट पाहिजे मित्रांनो. आणि ज्यांचं डिग्री झालं ते पण हे यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. आता ॲग्रिकल्चर असिस्टंट यासाठी पहा, qualification graduation in agriculture, horticulture culture आणि forestry, agriculture technology, agriculture engineering, home science, fisheries science, biotechnology, food technology आणि ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट अशा प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं कोर्स झालेला पाहिजे मित्रांनो. तर लाईव्ह स्टॉक सुपरवायझर यासाठी पहा, graduation in live stock supervisor हे क्वालिफिकेशन पाहिजे मित्रांनो. आणि ज्युनियर रिसर्च असिस्टंटसाठी डिग्री पाहिजे मित्रांनो, एक्झामिनेशन ऑफ कॉर्निग्रेस ब्रँच असं प्रकारे पाहिजे. आणि मजदूरसाठी पहा फक्त चौथी पास पाहिजे. तर मजदूरच्या पण जागा मित्रांनो, ज्यांना मजदूरमध्ये कृषी विद्यापीठ म्हणून मजदूर म्हणून काम करायचं मित्रांनो आणि त्यांचं शिक्षण फक्त चौथी पास झालेलं मित्रांनो, त्यांच्यासाठी खूप चांगल्या प्रकारे संधी आहे. आणि मजदूर म्हणजे तुम्ही जे मजदूर म्हणून तुम्ही त्या ठिकाणी जॉईन झाला तुम्हाला वीस पंचवीस हजार रुपये पेमेंट राहील मित्रांनो. तर ज्यांचं चौथी पास झालेलं मित्रांनो ते हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. या ठिकाणी पाय सॅलरी आणि एज लिमिट दिले आहे. तर पगार आणि वयाची अट पहा या ठिकाणी ज्या उमेदवारांचे वय अठरा ते पंचावन्न वर्षापर्यंत आहे ते या भरतीसाठी अर्ज करू शकता. आणि त्यांना मिळणारं वेतन पाहतो, मिळणारं वेतन पंचवीस हजार ते एक्क्याऐंशी हजार रुपये तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला पगार भेटणार आहे. आणि यामध्ये वयाची सूट दिली आहे मित्रांनो. या ठिकाणी पहा एस सीसाठी आणि एस टीसाठी पाच वर्षापर्यंत सूट आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्षापर्यंत सूट आहे. तर राहुरी कृषी विद्यापीठ भरती दोन हजार पंचवीस ॲप्लाय, तर भरती या भरतीसाठी तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे तर अर्ज पद्धत इच्छुक उमेदवारांनी ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरायचा. ऑफलाईन पद्धतीने तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ऑफलाईन पद्धतीने जो फॉर्म भरायचा तुम्हाला तो फॉर्मचा अर्ज नमुना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली, तिची प्रिंट आउट करून तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर अर्ज शुल्क पहा पहा तर खुला प्रवर्गासाठी एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये आहे मित्रांनो. तर how to apply for Rahuri कृषी विद्यापीठ भरती दोन हजार पंचवीस, तर अप्लाय कसा करायचा आहे या भरतीसाठी उमेदवारांना ऑफलाईन पद्धतीने अर्जच करायचा आहे मित्रांनो. त्यासाठी पुढे पत्ता दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा अर्ज करण्याचा पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी तुम्ही अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर सविस्तर माहिती तुम्हाला वाचायची असेल तर पी डी एफ जाहिरात, अधिकृत पी डी एफ जाहिरात आणि इतर माहितीसाठी तुम्हाला तर मग पूर्ण माहिती वाचायची असेल तर पूर्ण माहितीची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पूर्ण माहिती वाचू शकता मित्रांनो. तर पी डी एफ जाहिरात पण सुद्धा वाचू शकता. पी डी एफ जाहिरात वाचायची अगोदर नंतर हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. तर तीस जानेवारीपर्यंत मुदत आहे मित्रांनो या फॉर्म भरण्याची. तर लवकरात लवकर तुम्ही हा फॉर्म भरा आणि आपली नोकरी त्या ठिकाणी पक्की करा. जे चौथी पास झाले उमेदवार आहेत त्यांच्यासाठी खूप चांगल्या प्रकारे संधी आहे, या संधीचा फायदा घ्या मित्रांनो. मजदूर मजदूरमध्ये तुम्ही नोकरी करू इच्छित असाल तर ते जे उमेदवाराचे चौथी पास शिक्षण झालेलं आहे ते उमेदवार हा फॉर्म भरू शकता आणि चांगल्या पगार पगाराची नोकरी आपल्या इच्छेनुसार पक्की करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला असेच नवीन भरतीचे अपडेट मिळेल मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर प्लीज यार, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सुरुवातीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून तेही जे गरजवंत मुलं मुली वगैरे असतील ते हे अर्ज ह्या भरतीसाठी अर्ज करू शकतात मित्रांनो. तर प्लीज कृप कृपया चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.